জেহে যে জাল মজা গোলা মারো কারো आए जल में

सोनो चांदी भरपूर रो वलो कर दे कोनसे हावनी अन आपणे कन सजकाय काय भ्या दिए करन दी खोल हा बरा अन ले ले हा अन काय छे कराय हा हम के देर मोटे सा पण केर कन काय जाबा हा काय छे रे नायक साहेब कायदो कडे हो ए मासी दर्शक बेसो हेगो आप भजनज बेगो दर्शक के सर का कटाळो करे दर्शक हा हा छेरो भाई बेनर बोला बोलो

मत 50 एकर वाले साठ एकर कोणी करणार हा करे रेने मारा दादा ने दे तीन आ वंदून तीन नाही पंधरा पंद्रह मारीवा मार बापेन नाही 15 आवली मार बापेन शामती बी अमेन दोई नाही साडे 6.5 हाव हा मेंंच दोईन दीदी आ वंदून आوزه तिं तीन तीन हाव डोकरी डोकरा एक एकर का तीन तीन

ભજ ને બદલ રવિન્દ્ર વાસુદેવ જવાન પાન ગવાન ઇન્દ્ર એક બહુમાન ધન્યવાદ ધન્યવાદ પેટે

काय वाडे काय आवाज कस आहे नकर हा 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 दोन मार शाही कमरो कोणी म्हणतात शाही कमरो कोणी हा रे बा वरखेड देवदरी सरपंच हे बंधू समोती फेर शे अजून एकशे एक रुपया राव बहुमान धन्यवाद धन्यवाद पण काही काय लोक गाठच पाडे ना काढ हो आता बोले शाबास सरपंच साहेब मा तांडे माई आज पस्तीस साले ती अनापोस अनापोस आणि पस्तीस साले ते मार घरेम राजकारांचं मार बाप अंगूठा छापचं मारारी अंगूठा छापचं रेवा भ्या आमेलोचो अरुन आमेलोचं हे देख नाहीस काय मारवाडी स्वामीदार एकटा अंगूठा खपका असो ग्रामसेवक सोसेर सई लेलन पर छ हजार काढलो काही तिकडे द्या हा हा पण आपका अनापोस देन सदके मना ती शिडतीने लग लक उठता आप निवड एवढी केव करायच्या आपणाला कम से काई दे पादर चढाई सारु कसे आपने जा आपणे ला कम मतदान चवाळे वाला सचकत राखा दा पवार वाळात सचकत राखा दा जादे वा सचकत राखा आपण मतदान तो हात रास आपण शीट शिवर आवच शिवर आपण वरलेच घरे सलाह कर रे ता शिवर आया परले घरेम सलाह चालू आपने चितकेशी पाडे आ मन आना पोस देना के गलान लगा दी देवळे पण आणि ती सीट देना मग काय मात्र

आना देना के गलाल आणि मार विरोधी मग टाडे म रिटर्न लिहिलं बेठा तू काय लोळ आपण सीट शिव चा शिव म्हणजे मार कस काढे ठपरे बेठाव मग काय ए आपण सीट लिडे द्यास कशा लिडे द्यास मार गिड कार बर फाम तरी बाप काही कर आचियाळीन छोडदन बगर मंगळ सुद्रेर भाई रुआळीं भर हां अनुंदुरक भाई तार पहिला जादीन घरकुल ला तू कसो यार बापर वावराद वेसन ला दे बेटा लेलो झै देलो छे शेनीवा प्रचार सुरू पेटी आवली टांडे प्रचार मिरचार वेगो पेटी आवगी टांड्या सार रात मतदान फोडे परवा तण मतदान चालो चालो एक वाज एक वाज मनो मारवाळाच कोण मारा मारे आवेटाणो आपणे सीट शीघ्रक लाव मतदान आचो चालो पण आपणी सीटें धोकोस करा मुकन आप पचारे आपण लोक कोई कोण पोपाळी इच कोण पुष्पावंती इच कोण मागुळ कारखाने चोंदून लाडू लागच केला बोला <coughs> पिशा मध्ये ना खरं आहे मग वधून बेटान घावटी घडे निवडून काटर पर आहे आया तो आहे सदैव कोणी आहे शाळे वा, निवळ वागे नाही फुस्करी पाडत्या मग गेटेपत पण जसो काही पंतप्रधान आरोही मधुर स्वागत आहे मार्ग ना कुकर आपण शिर शिवर शिवर काय टेंशन मत हा खराय मग पराय मग मतदान ठोग्या दुसऱ्या मतदान पेटी फुटरी वदन कोमको एक मन काय जा मोटर निकाल लिया एट, एट, तीन कुरजर एक मेट्यान घरती ब्यांड ले जावा खाला मु काय मा ए आपण थेट शिवरारीच चला तीन फ्रूजर लेगो एक मेटिया लेगो घरती ब्यांड लेगो जको दोई सीटें सत्ते चालीस मती दी सदके रेवा मारो सामू मधु शामु के लाल फेकरे सा हास्य तो आओ छे लोगो कन तन खेरे छो हाला कोई थमा ला खेरे पाछा ताड़े ना छा का री छा पुगारी छा नेता छा लोगो न्याव ने साब करेवा छा तो कसो करी छा मत करे छो

હાલ કઈ છે આડે મોકળો મને ક્યાજ મને જેવડે વાંચો રે છે ને સાહેબ I'm

करलो आधी माया नमन किरे भगवान श्री आभान प्रार्थना करा बदने शुरुआत करा जरूर जरूर राता ताना करो चुमा जाना सेवा भाया ले ले परसाना बारे करो चुमा जाना सेवा અરે વાહ ચમખાધી ગધરેઓ આવની જમીની મહારાજ આયા બરા એવા સી થામ લે કથા જે કાર્યક્રમ કરે છો હા હા જરૂર દેવ છ કરે છો કરે છે એકાવન રૂપિયા અરુણ જાદવ મારો જીવલગ શાળો મારો સમુદ્રી એકાવન રૂપિયા રો બહુમાન ધન્યવાદ ધન્યવાદ ઓર સાથોસાથ શ્યામ આડે એડસી ए बंधु सामुदी एक काउंट रुपया प्यारो बहुमान धन्यवाद धन्यवाद चालू विषय शुरुआत जरूर तम देवन बोला हाँ हा हाँ हा। कौन कहता है देवाता नहीं अरे वाह हम्म आओ चल जना भाई मेरा भाई सुकु भाई जैसा कोई बुलाता नहीं वाह भाई वाह कौन कहता है देव खाता नहीं हाँ हा, हा। नाम देव हो जैसा कोई खिलाता नहीं शबाब हाँ

देख रे सांवरियाचा खबर जेनो भगवान बोलय शाबाश जनाबाई बोलय भगवान आयो हा चलो आयो आयो, नी? नी? आयो, कायो कायो? आयो ने हाऊनी ने आयो काय कोणी आयो सखूबाई बोलय हा चलो आय रे चलो वाह मीराबाई बोलय हा चलो आयो सावता माळी बोलय हा चलो आयो गोरा कंबर बोलय चलो यार ज्ञानेश्वर महाराज बोलय चलो आयो सजन खटी बोलय हा चलो आयो जुनी राजा बोलय हा चलो आयो पारी छोरी बोलय चलो आयो पळे आपण बोलय काय ने काय आव छे आव छे आव गो आव गो આવ પણ ભલા છે આજે ત્રણ એન્ટ્રી પંપ ફૂટે છે દસ બાર તારીખ ઢોકરી ઢોકરા મારે તેરવી તારીખ મારે લાવશ લાવો કોણ કઈ દેવાય ની કઈ દેવા

ते आपल्या धामळवाणी नाही राहते कस आजगर फिवर राहते आपली धामळ तर सदरवदरच काचळीवर येते okay. आजगर नाळीच राहते ah.

નમન કિડે આવ ચાલુ જ રે વાળા તો હનમાન કે ના કે ની એન્ડુ આ ચાલી જ હા છે હવે નમસ્તે કેરો હા ની अरुणी धाजा राधन चिंतन अव प्रभो आ, हा, तार कृपा रखाड दया रखा जरूर ये समाज है ना ज्ञान द बुद्धि द विवेक द अच्छे विचार दरे नव तरुण मंडळे ना આગેર ભીડેલા આ સદબુદ્ધિ તો પ્રભુ હમ કદી તરી મોહિત વેગે કદી તરી લુપ્ત વેગે કદી તરી ગુંગ વેગે જરૂર દેવ ધર્મ હર ધારે કોની બા હા જુને જુને લોક ચક્ર ને દેવ ધર્મ કર રહે છે આપ તમા સમુદ્ર એ નવીન નવીન સચાર પંગત પાણી ચલા રહે છે હવ આમાં સમ પંગત ઈ છે પાણી છે ને કઈ છે થોડી છે હા